थांबा, रोड सोडून पलीकडे थांबा. हे चला बघ. चला मागे चला. अरे रोड सोडून पलीकडे थांबा. माऊली चला तिकडे. बाबा खाली उतरा, खाली चला तिकडे. अरे बाबा बाजू में. बांधवांना विनंती आहे, गाड्यांचा ताफा येणार नाही, वाट मोकळी ठेवावी. जिल्हा परिषद मैदानाला जाणार आहे, वाट मोकळी करा सरकार. चला चला इकडे वा, इकडे वा, इकडे वा, चला इकडे वा, इकडे वा. हे रोड खुल्लं सोडा, चला. आपल्याला सगळ्यांना हे कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. रोड सोडून थांबा भाऊ, चला चला माऊलीनो, रोड सोडून थांबा प्लीज. चला चला, ये उठा, चला आपला आपला, हा चला चला इकडे. वाट मोकळी करा, चला चला तिकडे, चला चला तिकडे.